ठाणे महानगरपालिका आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने एकोणीस ऑगस्ट या जागतिक छायाचित्र दिनानिमित्त ठाणे महापालिका चषक दोन हजार चोवीस या राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मारक, इटर्निटी सर्व्हिस रोड, तीन हात नाका येथे आयोजित केली आहे. या स्पर्धेत जास्तीत जास्त छायाचित्रकारांनी तसेच नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेत केले. ठाणे महानगरपालिका चषक दोन हजार चोवीस या राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धेची माहिती देण्यासाठी महापालिकेतील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेस उपायुक्त उमेश बिरारी, उपायुक्त तथा क्रीडा अधिकारी मिनल पालांडे, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, सचिव निलेश पानमंद, कार्याध्यक्ष विकास काटे, खजिनदार विभव बिरवटकर उपस्थित होते. या स्पर्धेसाठी जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरून प्राप्त होणाऱ्या छायाचित्रांचे नामवंत छायाचित्रकारांकडून परीक्षण करण्यात येणार असून स्पर्धेतील विजेत्या व निवडक छायाचित्रांचे प्रदर्शन सतरा ते वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत भरवण्यात येणार असल्याची माहिती महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली. गेल्या वर्षी जवळपास चार हजार सहाशे छायाचित्रकारांनी आपला सहभाग या स्पर्धेत नोंदवला असल्याचे आयुक्तांनी नमूद केले. राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेसाठी जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय असे तीन स्तर ठेवण्यात आले आहे. राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेसाठी performing art, festival, wild life, राज्यस्तरावरील स्पर्धेसाठी wedding, news photo, photo features तर जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी ठाणे चोवीस मान्सून हे विषय ठेवण्यात आले आहे. तसेच महाविद्यालयीन तरुण तरुणींसाठी रिफ्लेक्शन हा विषय ठेवण्यात आला आहे. तर यावर्षी महापालिका अधिकारी, कर्मचारी व खास ज्येष्ठ नागरिकांसाठी ही स्पर्धा ठेवण्यात आली असून या स्पर्धेसाठी दैनंदिन जीवन हा विषय ठेवण्यात आला आहे. या स्पर्धेसाठी एकूण सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा रोख पारितोषिकासह सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्रक देण्यात येणार आहे. तसेच सहभागी सर्व छायाचित्रकारांना सहभाग प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेसाठी तीन विषय असून तिन्ही विषयांसाठी प्रथम क्रमांकांचे प्रत्येकी पन्नास हजार रुपये, द्वितीय क्रमांकांसाठी प्रत्येकी पंचवीस हजार रुपये, तृतीय क्रमांकांसाठी प्रत्येकी पंधरा हजार, चौथे व पाचवे पारितोषिक प्रत्येकी तीन हजार ठेवण्यात आले आहे. राज्यस्तरीय स्तरावरील स्पर्धेसाठी तीन विषय असून तिन्ही विषयांसाठी प्रथम क्रमांकाचे प्रत्येकी पंचवीस हजार, द्वितीय क्रमांकांसाठी प्रत्येकी वीस हजार, तृतीय क्रमांकांसाठी प्रत्येकी रुपये दहा हजार, चौथे व पाचवे पारितोषिक प्रत्येकी तीन हजार ठेवण्यात आले आहे.
जिल्हास्तरीयवरील स्पर्धेसाठी दोन विषय असून दोन्ही विषयांसाठी प्रथम पारितोषिकांचे क्रमांकाचे प्रत्येकी वीस हजार, द्वितीय क्रमांकासाठी प्रत्येकी पंधरा हजार, तृतीय क्रमांकासाठी प्रत्येकी दहा हजार तर चौथे व पाचवे पारितोषिक प्रत्येकी तीन हजार रुपये ठेवण्यात आले आहे. महाविद्यालयीन विद्यार्थी व सर्वांसाठी खुल्या असलेल्या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाचे प्रत्येकी वीस हजार, द्वितीय क्रमांकासाठी प्रत्येकी पंधरा हजार, तृतीय क्रमांकासाठी दहा हजार रुपये तर चौथे व पाचवे पारितोषिक प्रत्येकी तीन हजार ठेवण्यात आले आहे.
अ, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ आणि ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन या दोघांचे संयुक्त विद्यमाने आपण यावर्षी सुद्धा आपण राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शन याचे आयोजन करत आहोत. हा प्रदर्शन सतरा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट या कालावधीमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जे आपला स्मारक आहे तिथे होणार आहे. अ, या प्रदर्शनामध्ये आपण अ, एक आंतरराष्ट्रीय दर्जाची ज्युरी यांचा समावेश केला आहे, जे साधारणतः तीनशे विविध छायाचित्र आहे ते आयडेंटिफाय करणार आहे. चार प्रमुख घटकांमध्ये, चार प्रमुख संवर्गमध्ये याला आपण विभागला आहे, ज्यामध्ये राष्ट्रीय स्तर, अ, राज्य स्तर, महापालिका स्तर आणि तसेच ज्येष्ठ नागरिक संवर्ग यामध्ये आपण विभागला आहे. यामध्ये महिलांचा समावेश, कॉलेज विद्या महाविद्यालयाचे जे स्टुडंट्स आहेत त्यांचा समावेश आणि त्याच्या से एक पाऊल पुढे जाऊन यावर्षी पहिल्यांदा आपण महानगरपालिकेचे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा संधी दिली आहे या छायाचित्र प्रदर्शनीमध्ये समावेशित होण्याचा. साधारणतः पंचवीस लाख रुपयापर्यंतचा यामध्ये खर्च होणार आहे आणि सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये यामध्ये रोख पारितोषिक आपण विविध घटकांना अ, आपण पारितोषिक म्हणून देणार आहे. थीम म्हणून अ, यामध्ये अ, ठाणे सिटी, ठाणे नगर याला आपण केंद्रबिंदूमध्ये ठेवलं आहे आणि दैनंदिन जीवनाच्या Thane, daily life in Thane city हा मुख्य थीम आहे. अ, हा थीम व्यापक स्वरूपाचा आहे आणि साधारणतः आपले आयुष्याचे जे विविध पैलू आहेत ते सर्वांचा यामध्ये समावेश होऊन जातो, म्हणून अ, या पद्धतीचा थीम यावर्षी स्वीकारण्यात आला आहे. जी हा, यावर्षी महापालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा आपण संधी दिला आहे. महापालिकेचे अधिकारी कर्मचारी अ, अपेक्षित असं आहे की ते ट्वेंटी फोर बाय सेवन काम करतात आणि ठाणे सिटीचे कानेकोपरेपर्यंत त्यांची पोच आहे. मग निश्चितरित्या ठाणे याला केंद्रबिंदू जेव्हा आपण ठेवतो तेव्हा हे अधिकारी कर्मचारी हे यांचे दृष्टिकोनातून, यांचे कॅमेरेच्या दृष्टिकोनातून ठाणे कशा दिसतो आणि अ, त्या त्यांचे छायाचित्राच्या माध्यमातून ते नागरिकांना, समाजला काही संदेश देऊ शकतात काय, म्हणून ही संधी त्यांना देण्यात आली. गेल्या वर्षी आपण एकंदरीत जे प्राईज मनी खर्च केला होता ते चार लाख तिहत्तर हजार रुपये होती. यावर्षी त्यामध्ये दोन लाख दोन हजार रुपयाची वाढ करून सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये यावर्षी आपण प्राईज मनी ठेवली आहे.